सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे नित्याने मात्र उपमा केलेला असतो आणि घरामध्ये पोहे केल्यामुळे ती तिचा उपमा घरात नेते. परंतु अधिराज म्हणतो, दाखवा की इकडे, त्याला काय होतं, मी आता उपमा पण खातो. आणि उपमा खाल्ल्यावर मात्र तो तिचं फारच कौतुक करू लागतो. इकडे मात्र पाहुणे आणि विमलला ते काही सहन होत नाही. तेवढ्यात तिथे सावरी येते आणि ती म्हणते, वा आई काय उपमा केला आहे, अगदी हॉटेलात सारखा झाला आहे. तेव्हा विमल तिला म्हणते, मी नाही केला आहे तो उपमा. तर मग ती म्हणते, मग कोणी केला आहे? तर तिच्या लक्षात येतं की नित्याने केला आहे. तेवढ्यात अधिराज म्हणतो, आता छान झाला आहे ना, मग खा की मस्त पोटभर. आणि मग इकडे सावरी मात्र खाऊ लागते. दुसरीकडे आता नित्याच्या लक्षात येतं की पोहे कोणी खात नाहीये, म्हणून ती पोहे प्लेटमध्ये घेते आणि स्वतः खाऊ लागते. त्यानंतर मात्र पोह्यांचं ती विमलसमोर कौतुक करते की आई तुमच्या पोह्यांना तर तोडच नाही बरं का, खूपच छान झाले आहे. दुसरीकडे मात्र आता सगळेजण नाश्ता करत असतात आणि तेवढ्यातच पाहुणीचा फोन वाजतो आणि ती बाहेर फोनवर बोलवायला येते. तर तेवढ्यात शालिनी तिला फोनवर म्हणते की घरामध्ये लक्ष ठेव आणि काही अशी वेगळी माहिती भेटली तर लगेच मला सांग. तेवढ्यात ती हो म्हणते, पण ती मध्येच अधिराज आणि नित्याची जवळीकबद्दल सांगते. तर लगेच शालिनी फोन कट करते आणि ती म्हणते, काय या मूर्ख मुलीचं असतं सारखं सारखं काय माहीत. दुसरीकडे पाहुणी आतमध्ये येते आणि ती नित्याला सावरीला मदत करताना बघते. तर सावरीला म्हणते, काय चाललं आहे तुझं, लई तुला हिची मदत करायची इच्छा आहे का? तेव्हा सावरी तिला उत्तर देणार इतक्यातच तात्या बाहेरून वैतागून येतात आणि सगळ्यांचं लक्ष तात्याकडे जातं. ते म्हणतात की काय झालं आहे? तेव्हा तात्या सांगू लागतात की उगाचच चक्कर झाली. तर तेव्हा अधिराज म्हणतो, पण झालं काय आहे? तर घडलेला सगळा प्रकार तात्या सांगतात आणि म्हणतात की हे लेटर आलं आहे पण काही समजत नाही. तर त्यावर नित्या म्हणते, तात्या तुमची सहमती असेल तर मी वाचू का? पुढील भागात आपण बघणार आहोत की नित्या अधिराज बाहेर निघालेले असतात. तेवढ्यात मात्र गाडीच्या अचानक समोर अम्मा येते आणि अम्माला बघून मात्र अधिराज खूपच अगदी आश्चर्यचकित होतो आणि त्याला गेल्या जन्मातली अम्मा आठवू लागते आणि अधिराजला बघून सुद्धा अम्मा खूपच भावूक होते आणि तिलाही सगळं आठवू लागतं. इकडे मात्र आता नित्याला पुन्हा प्रश्न पडतो की आता तरी अधिराजला गेल्या जन्मातील सगळं आठवेल का? आणि तेवढ्यात लवलीसुद्धा अम्माला वाचवण्यासाठी मध्ये येतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता अधिराजला लवकरच सगळं काही आठवणार आहे. मालिकेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.